हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या 26 नोव्हेंबर, वार आहे मंगळवार आणि उद्याच्या दिवशी आलेले आहे उत्पत्ती एकादशी. आपल्या हिंदू पंचांगानुसार 26 नोव्हेंबरला उत्पत्ती एकादशीचं व्रत हे असणार आहे. कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला हे व्रत केलं जातं. तर या दिवशी एकादशीला भगवान विष्णूंच्या अंशापासून जन्म झाला असं धार्मिक मान्यतेनुसार सांगितलं जातं. तर या उत्पत्ती एकादशीचं व्रत केल्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी वाढण्यासोबतच संतती इच्छा सुद्धा पूर्ण होत असते. तर अशा या उत्पत्ती एकादशीच्या शुभ मुहूर्तावरती आपल्याला पूजा करायची आहे आणि त्याचबरोबर या दिवशी आपल्याला सकाळीच अशा ठिकाणी 1 दिवा लावायचा आहे. तर हा दिवा लावला तर कोणताही शत्रू आपल्या घरी येऊन माफी मागेल. पैशांच्या सर्व आर्थिक अडचणी या दूर होऊन आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होईल. तर याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, उत्पत्ती एकादशी ही कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीच्या तिथीच्या दिवशी साजरी केली जाते. तर ही एकादशी चातुर्मासानंतर येणारी पहिली एकादशी असते. भगवान विष्णू यावेळी जागृत अवस्थेत सृष्टीची जबाबदारी घेत असतात. पौराणिक कथेनुसार हा दिवस देवी एकादशीच्या उत्पत्तीशी जोडला गेला आहे. भगवान श्रीकृष्णाचे परम मित्र सुदामाने स्वतः उत्पत्ती एकादशीचं व्रत केलं होतं आणि या व्रताच्या महिमेमुळे त्यांना राज्यासह पुत्ररत्न प्राप्त झालं होतं. तर या व्रताचं महत्त्व सर्व प्रमुख एकादशींपैकी सर्वात महत्त्वाचं मानलं जातं. तर या उत्पत्ती एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे, मंदिराची स्वच्छता करायची आहे आणि त्यानंतर दिवा लावून भगवान विष्णूंच्या मूर्तीला अभिषेक करायचा आहे. भगवान विष्णूला सुपारी, नारळ, फळं, लवंगा, पंचामृत, अक्षदा, मिठाई आणि चंदन अर्पण करायचं आहे. त्यानंतर भगवान विष्णूंची आरती करावी. भगवान विष्णूला या दिवशी तुळशी अर्पण करावी आणि या दिवशी भगवान विष्णूंची उपासना केल्यामुळे विशेष फळ हे आपल्याला प्राप्त होत असतं. भगवान विष्णूंच्या पूजेसाठी नैवेद्य अर्पण करताना तुळशीच्या पानांचा समावेश अवश्य करावा. तर या पद्धतीने आपल्याला उत्पत्ती एकादशीची पूजा आणि सेवा जी आहे तर ती करायची आहे.
ज्या प्रकारे कार्तिक महिन्यातील देव उठणी एकादशीला महत्त्व दिलं जातं, अगदी त्याचप्रमाणे या उत्पत्ती एकादशीला सुद्धा महत्त्व दिलं जातं. आपल्याला या एकादशीचं व्रत सुद्धा आवर्जून करायचं आहे. हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो आणि त्यामुळे काही प्रभावी उपाय जर आपण या दिवशी केले तर या दिवशी केलेले उपाय हे प्रभावी ठरत असतात आणि त्या उपायांचं फळ आपल्याला नक्कीच प्राप्त होत असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय उत्पत्ती एकादशीच्या दिवशी सकाळी आपल्याला करायचा आहे. सकाळी तुम्ही 12 वाजण्याच्या आधीच हा जो एक दिवा आहे तर तो आपल्या घरामध्ये लावायचा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये आपण जेव्हा देवांची पूजा करतो तेव्हा दिवा हा नक्की लावला जातो, कारण दिवा हा ज्ञानाचा आणि प्रकाशाचं प्रतीक आहे. पूजेमध्ये दिव्याला विशेष महत्त्व आहे. तर ज्योतिषशास्त्रानुसार दिव्याला सकारात्मकतेचे प्रतीक आणि दारिद्र्य दूर करण्याचे साधक मानण्यात आले आहे आणि म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो आपल्या घरातील गरिबी, दरिद्री, पैशांच्या आर्थिक दूर करण्यासाठी करायचा आहे.
We'll wait for.
जर तुमच्यावरती भरपूर असं कर्ज झालेलं असेल आणि त्या कर्जातनं तुम्हाला मुक्ती हवी असेल तर हा उपाय तुम्ही नक्की करा. आता हा उपाय केला आणि लगेचच तुमची कर्जमुक्ती झाली असं तर होणार नाही, पण तुम्ही जे काही कष्ट करणार आहात, जी काही मेहनत करणार आहात तर त्या कष्टाला आणि मेहनतीला तुम्हाला नशिबाची साथ मिळेल आणि तुम्ही लवकरात लवकर कर्जातनं मुक्त व्हाल. बऱ्याच वेळेला असं होतं की आपण भरपूर कष्ट मेहनत करतो, पण कष्ट आणि मेहनत करूनही आपल्याकडे म्हणावा तसा पैसा येत नाही. त्यामुळे आपल्याला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतात किंवा कधी कधी आलेला पैसा घरामध्ये आपल्या स्थिर राहत नाही, कोणत्या ना कोणत्या कारणाने घरातनं हा पैसा निघून जातो आणि त्यामुळे आपल्याला वारंवार पैशाच्या आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागतं. त्याचप्रमाणे हा दिवा आपल्या घरात लावल्यामुळे कोणताही शत्रू, शत्रुत्रास, शत्रुपीडा, शत्रुबाधा यासारखे दोष असतील तर ते सुद्धा दूर होतात. असं होतं की आपल्या घराच्या आजूबाजूला काही जडावू प्रवृत्तीचे लोक राहतात आणि ते आपल्या समोर खूप गोड आणि चांगलं बोलतात, पण त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल एक नकारात्मकता असते आणि ते आपलं वाईट कसं होईल यासाठी सुद्धा प्रयत्न करत असतात आणि अशा या शत्रूंमुळे आपल्याला अनेक प्रकारचे दोषही लागत असतात. आपल्याला महत्त्वाच्या कामांमध्ये यश मिळत नाही, आयुष्यामध्ये अनेक अडचणी येतात, कोणत्याही इच्छा मनोकामना पूर्ण होत नाहीत आणि म्हणूनच जर तुम्ही उत्पत्ती एकादशीला हा दिवा जर लावला तर तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होईल. तर तुम्हाला सकाळी तुमच्या देवघरातील देवांची पूजा करून झाल्यानंतर हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे. त्या कणकेमध्ये तुम्हाला चिमूटभर हळद घालायची आहे, जेणेकरून त्या दिव्याला थोडासा पिवळसर कलर येईल. त्यानंतर या कणकेचा तुम्हाला नवमुखी दिवा बनवायचा आहे. आपण या दिव्यामध्ये 9 वाती लावू शकतो आणि आता जेव्हा तुम्ही हा नवमुखी दिवा बनवणार आहे तर त्यावेळेला तुम्हाला प्रत्येक मुखाला दुहेरी कापसाची वात म्हणजे जोड वात करून लावायची आहे.
अशा तुम्हाला 9 वाती ज्या आहेत तर त्या दिव्यामध्ये घालून 9 मुखी दिवा तुम्हाला बनवून घ्यायचा आहे. त्यानंतर त्या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. शुद्ध गाईचं तूप नसेल तर जे कोणतं तूप तुमच्या घरामध्ये असेल तर ते घालायचं आहे आणि त्यामध्ये चिमूटभर हळद तुम्हाला टाकायची आहे, जेणेकरून त्या तुपाचं पावित्र्य राखलं जातं. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला मूठभर तांदूळ टाकायचा आहे आणि त्या तांदळावरती तुम्हाला हा दिवा ठेवून तुमच्या देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. आता दिवा लावण्यापूर्वी तुम्हाला देवघरामध्ये जो दिवा तुम्ही नेहमी लावत असता तर तो दिवा तुम्हाला लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हा नवमुखी दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करायचे आहेत आणि यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी 2 फूल असलेल्या अखंड लवंगा टाकायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला याच दिव्यासमोर बसून विष्णू सहस्त्र नावाचं पठण करायचं आहे. जर तुम्हाला लिहिता वाचता येत नसेल तर तुम्ही श्रवण सुद्धा करू शकता. आणि यानंतर दोन्ही हात जोडून भगवान विष्णूंना तुम्हाला आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी, शत्रूंचा त्रास नष्ट होण्यासाठी, इच्छा पूर्ण होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. हा दिवा लावल्यामुळे सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह आपल्या घरामध्ये वाढतो आणि पैशाच्या सर्व समस्या या दूर होतात. हा दिवा तुम्ही उद्या सकाळी लावल्यानंतर संध्याकाळी तो दिवा उचलून तुम्हाला एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे, जेणेकरून तिथे येणारे पक्षी, मुंग्या, कीटक हा दिवा खाऊन जातील. त्याचबरोबर तुम्हाला उद्याच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची सुद्धा पूजा करायची आहे, कारण पिंपळ या वृक्षामध्ये साक्षात माता लक्ष्मी वास करत असते. त्याचबरोबर भगवान श्री हरिविष्णू सुद्धा या वृक्षामध्ये वास करत असतात आणि एकादशीच्या दिवशी या झाडाची पूजा केल्यामुळे देवी लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देत असते. तर या झाडाला तुम्हाला जल अर्पण करण्यासोबतच एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. असं केल्यामुळे तुम्हाला भगवान श्री हरिविष्णू माता लक्ष्मी यांचा आशीर्वाद मिळतो आणि घरातील गरिबी दरिद्री ही कायमची दूर होते. कारण हा उपाय केल्यामुळे देवी लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये प्रसन्न होत असते. तर अशा पद्धतीने हे 2 उपाय उद्या तुम्हाला मंगळवारी उत्पत्ती एकादशीच्या दिवशी करायचे आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.